तेरमध्ये कोणाची हवा आहे?
आदरणीय राणादादांचीच.
हवा आहे तुळजापूर मतदारसंघामध्ये?
तुळजापूर मतदारसंघामध्ये धीरज पाटलाची जबरदस्त हवा आहे.
नमस्कार, मी बापू नाईकवाडी, आपण पाहत आहात लोकाक्षर न्यूज चॅनल. मतदानाला अवघे पाच दिवस शिल्लक आहेत. प्रचाराचा जोर वाढलेला दिसतोय. आपण आहोत तुळजापूर मतदारसंघामध्ये. तुळजापूर मतदारसंघामध्ये महायुतीकडून विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील उभा आहेत, तर महाविकास आघाडीकडून कुलदीप धीरज भैया पाटील हे उभा आहेत, तर समाजवादी पक्षाकडून देवानंद रोचकरी, राष्ट्रीय समाज पक्षाकडून धनंजय तरकसे पाटील, तर वंचित बहुजन आघाडीकडून स्नेहा सोनकाटे व इतर अपक्ष उभा आहेत. आपण तेर गावामध्ये आलो आहोत. तेरमध्ये हवा कोणाची? आपण महिला आहेत आपल्यासमोर, आपण महिलांना विचारत, तेरमध्ये कोणाची हवा आहे?
आदरणीय राणादादांचीच.
काय कारण काय?
राणादादांनी तेर विकासासाठी एवढे भरपूर कामं केलेले आहेत की त्याचे सांगताना सुद्धा दिवस पुरायचा नाही, एवढे दादांनी कामं केलेले आहेत.
काय एक एक दोन कामं सांगा त्यांचे.
रोडचे कामं केलेले आहेत, मंदिर काकाचं मंदिरासाठी निधी दिलेला आहे, इथलं त्रिविक्रम मंदिरासाठी निधा निधी दिलेला आहे, परत उर्दू शाळेसाठी निधी दिलेला आहे, पाण्याची सोय जिथं तिथं पाण्याची सोयसुद्धा दादांनी केलेली आहे. कुठं रस्ते नाही तर ते प्रत्येक एरियातला रस्ता म्हाताऱ्या माणसाला चालता यावा असा दादांनी रस्ता केलेला आहे. पेठ एरिया, गोदावरी एरिया, प्रत्येक ठिकाणी सिमेंटचे रस्ते दादांनी दिलेले आहेत. असं कुठलंच काम नाही तेरमध्ये की दादांनी केलेलं नाही.
आपल्यासोबत आणखी काय महिला आहेत? काय पंधराशे रुपये मिळाले का तुम्हाला?
हो, मिळाले की.
काय समाधानी आहेत का?
हो, समाधानी आहेत की.
आपल्यासोबत आणखी महिला आहेत, आपण त्यांना विचारूया. काय मावशी, पंधराशे रुपये मिळाले का तुम्हाला?
हो, मिळाली की.
आता महाविकास आघाडीचं सरकारनं सांगितलंय की आम्ही तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा केली आहे. काय वाटतंय तुम्हाला?
ते खोटं आहे.
काय तुम्हाला पंधराशे रुपये मिळाले का?
हो, भेटले.
तुम्हाला?
भेटले.
तर आपण या ठिकाणी पाहिलं, आमदार राणाजी जगजितसिंह पाटलांची या ठिकाणी हवा आहेत असं महिला या ठिकाणी सांगत आहेत. तेरमध्ये कुणाची हवा आहे?
राणादादाची.
काय कारण काय?
कारण अं, त्यांनी खूप कामं केलेले आहेत. अं, बहीण लाडकी योजना ही पण क- चांगली आणलेली आहे. त्याच्यामुळं अं, असेच अं, कार्यक्रम त्यांनी अं, म्हणजे अं, रस्ते हे योजना अशा हे केलेले आहेत केलेले आहेत भरपूर कामं केलेले आहेत.
आणखी काय कामं केलं?
रस्ते, अं, गुरबा काकाचं मंदिराचं काम त्यांनी के करायले, तर प्रयत्न तर चालूच आहे म्हणायचं, दुसरे पण हे करायला.
जे पुढचे उमेदवार आहेत त्यांनी पण म्हणते आम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष असताना मी लोकांच्या
हं.
अहो, आम्ही त्यांना ओळखत बी नाहीत ना, कोण
संपर्कात होतो.
आम्ही त्यांना ओळखत पण नाहीत ना.
नवीन आहेत त्यांना आम्ही अजिबात कुठल्या उमेदवाराला आमच्या पस्तोर आले बी नाहीत आणि माहीत बी नाही आजपर्यंत, त्यांचा काहीच परिचय आम्हाला नाही.
हां, आले पण नाहीत, आता आतापर्यंत पण आले नाहीत. हम्म.
त्याच्यामुळं ओनली तेरमध्ये तर फक्त दादा पॅटर्न चालणार, बाकी काहीच नाही.
हम्म.
कारण दादानी आणि अर्चना वहिनीनी बचत गटाच्या माध्यमातून व प्रत्येक महिला पस्तोर वहिनी पोहोचलेल्या आहेत. कसलीही अडचण असू द्या, तिची वैयक्तिक असू द्या, आर्थिक, कसलीही अडचण वहिनीनी सोडवलेली आहे. गटातल्या प्रत्येक महिलांना त्यांच्या पायावर उभा केलेला वहिनीने. प्रत्येक म्हणजे कुठला व्यवसाय करायचा असेल तुला हे मार्गदर्शन, हे तिथलं तू तू व्यवसाय बघ म्हणून प्रत्येक गोष्टीचं वहिनीने मार्गदर्शन दिलेलं आहे प्रत्येक बायकांना. आणि दादांनी तर पूर्ण गावात एवढे विकासाचे कामं केलेले आहेत. दादांनी गावाकडे बघायचं काही कामच नाही. आम्ही गावकरी समर्थ आहेत की दादांना पुढे आणायचं, दादांनी बाकीचंही करावं, आम्ही फक्त गावातल्या लोकांनी त्यांना सहकार्य, बाकीच्यांनी म्हणायची बी वेळ आणू देणे की साहेब दादा तुम्ही गावाकडे बघा म्हणून.
काय वाटतंय, दादाने कामं केलेत असं सांगतायत, काय म्हणणं आहे तुमचं?
हो, केलेत की.
काय कामं केलीत सांगा.
भरपूर कामं केलेत, न सांगता येणारी एवढी कामं केलीत त्यांनी.
काय एखादं काम सांगा तुम्ही दादांचं.
लाडकी बहीण योजना, रस्ते, पाण्याची सोय, घरोघरी आरोचं पाणी मिळतंय आता.
तुम्हाला पंधराशे रुपये मिळालेत का?
हो, मिळाली की.
समाधान आहेत का पंधराशे रुपयामध्ये?
हो, समाधानी आहे.
आता महाविकास आघाडीनं घोषणा केली की तीन हजार रुपये देऊ, काय वाटतंय तो?
ते खोटं आहे, खोटं सांगितलं.
अहो पहिले ह्याच लोकांनी
ही योजना चा तुम्हाला पंधराशे रुपये मिळालेत का? ही योजना चालू राहील असं वाटतंय का?
हो, मिळाली. हो, वाईट राहील.
ठीक आहे.
पहिलं ह्याच लोकांनी यांच्यावर ही केलं किंवा ही जास्त दिवस चालणार नाही, तुम्ही बँकेतले पैसे लगेच काढून घ्या, ह्यांचेच लोक म्हणले होते.
बंद करा म्हणून कोर्टापर्यंत गेलते
मग आता ह्यांनीच ही योजना का चालू करायला? म्हणजे याच्यातच ह्यांचं उघड दिसतंय किंवा कुठेतरी महिलांना द्यायला पाहिजे.
मतदानापुरतं.
पहिलं कसं कुणाच्या तर हातात यायचं, तिकडे जायचं, आता डायरेक्ट लोकांच्या खात्यावर चाललंय ना. खायलेत खाऊ द्या की, तुमचं का पोट दुखतंय आता?
ह्या सरकार ह्या सरकारने आणायच्या आधी आ, का आणली नाही त्यांनी ही योजना?
डायरेक्ट प्रत्येकापासून जायलेत ना.
आताच का त्यांना दिसायली की ही आम्ही आपण आणणार आहेत, आम्ही तीन हजार देणार आहेत? आताच का कसं काय कळायलंय? त्यांनी पार अं, कोर्टापर्यंत जायलेत, केस करायला तर का करायलेत? आणि आजोक तेच म्हणालेत की आम्ही देणार आहे तीन हजार रुपये. म्हणजे आम्हाला म्हणजे हे करायलेत का?
खासदारकीच्या इलेक्शनमध्ये चारशे चोवीस मतांना तीन महिन्याचं झालं होतं. या तीन महिन्यामध्ये एक असा काय बदल झाला की तुम्ही राणादाची हवा आहे म्हणताय?
अहो दादांनी कामं केलेत. आता बाकीचे बरेचसे विषय होते त्याच्यात, प्रत्येकाचा होता, आरक्षणाचा होता, कुठलं भीमनगरमधला दुसरा विषय होता, बरेचसे मुद्दे होते, त्यासाठी ते थोडा फरक पडला. पण यावेळेस सगळ्यांना कळून चुकलं की गाव कार्यकर्ते म्हणजे गावाच्या पुढाऱ्याशिवाय दुसरं कोणीच आपलं काम करू शकत नाही. ठीक आहे, दिलं त्यांना लीड दिली, त्यांनी चार महिन्यात येऊन काय केलं? तेरमध्ये साधी भेट तरी दिली का खासदार साहेबांनी? मग आमचे दादा सदैव आमच्या पाठीशी आहेत. झालं असेल आता कुटुंबात चार माणसाचं जमत नसतंय, असतंय थोडंफार इकडं इकडं होतंय, पण यावेळेस फक्त दादा आणि दादाच.
काय आपल्याला काय वाटतंय,
ओनली राणा दादा.
काय म्हणणं आहे तुमचं?
दादा निवडून येणार शंभर टक्के, आमची खात्री आहे.
काय एवढी खात्री खात्री देताय काय?
गावाने पण दादा स्वतः पुढे होऊन सगळ्यांचे कामं करतात, त्यात काय म्हणजे खोटं बोलण्यासारखं काहीच नाही.
तर आपण या ठिकाणी पाहिलं, महिलांनी राणादादा विजयी होतील असं विजयाची खात्री दिलेली आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी विचारूया तुळजापूर मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे? कुणाची हवा आहे तुळजापूर मतदारसंघामध्ये?
तुळजापूर मतदारसंघामध्ये धीरज पाटलाची जबरदस्त हवा आहे आणि लोकांनी मनातून ठरवलेलं आहे की धीरज पाटलांनाच निवडून द्यायचं.
कशासाठी निवडून द्यायचंय?
कारण लोकांनी बघितलं नाही, बघितलेलं आहे स्वतःच्या गावचा त्यांनी विकास करू शकले नाहीत तर दुसऱ्या तालुक्याचा काय विकास करणार आणि जिल्ह्याचा काय विकास करणार. त्यांनी स्वतःच्या गावामध्ये येऊन फिरून लोकांना दाखवून देऊ मी विकासाच्या ह्या गोष्टी केलेल्या आहेत, त्या आमच्या गावासारखं गाव बनलं पाहिजे, असं प्रत्येक गाव बनलं पाहिजे असं त्यांनी स्वतः येऊन दाखवून द्यावं. तर लोकांना दाखवण्यासारखी काय गोष्टी नाहीत. जिथं गाव करोडो रुपयाचं निधी हडप करण्याचं काम केलेलं आहे, गावाच्या विकासाची एकही गोष्ट झालेली नाही.
तुळजापूर मतदारसंघामध्ये बलाढ्य उमेदवार आहेत धीरज पाटलांच्या समोर. विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील आहेत, समाजवादी पार्टीतर्फे देवानंद रोचकरी आहेत.
काय वाटतंय आपल्याला?
तुळजापूर मतदारसंघात दोन हजार चोवीस विधानसभेचे इलेक्शन चालू असताना असं निदर्शनात येतं आहे की एक बलाढ्य व्यक्तीच्या विरुद्ध एक सर्वसामान्य जनता. ह्याचं कारण बी असंच आहे, शेतकऱ्याच्या प्रचंड अडचणी आहेत, शेतीमालाला भाव नाही, विकास कामं झालेले नाहीत. विकास कामं जी झाली ती कागदावरच दिसतात, पण असं प्रत्यक्ष स्पॉटला काय दिसत नाही. आम्ही पाहतो वीस वर्षापासून जे आहे तेच आहे तेरमध्ये, तेच शाळा आहे, तेच अंगणवाडी आहे, तेच काय थोडेफार अंगणवाडी बदल झाला असेल पण थोडाही बदल नाही, रस्ते तेच आहेत. मग विकास झाला कुठला नेमका? आज बी प्रत्येक वार्डा वार्डात पाण्याच्या अडचणी आहेत, नळाच्या पाण्याच्या, पिण्याच्या पाण्याच्या, आणि नंतर नाल्यामोरीचे प्रश्न आहेत, रस्त्यावर पाणी आहेत. आम्ही जागोजाग फिरत असताना असं अडचणी यायला दिसायला लागल्यात की सगळे नागरिक असे वैतागलेले दिसतेत, जाजावलेले दिसतेत. पुन्हा बरेच शेतकरी तर ह्या सरकारचं नावच काढू देत नाहीत, भाजप सरकारचं, चालू सरकारचं. त्याचं कारण की शेतीमालाला भाव नाही, मजुराचे चौपट भाव वाढले, खताचे चौपट भाव वाढले आणि प्रत्येक गोष्टीचे चौपट भाव वाढले, पण शेतीमालाचे भाव निम्म्यानं कमी आले. दोन हजार सतरा अठराला सोयाबीन सहा हजार होतं वीसमध्ये आणि आता एकदमच चार हजारावर आले.
काय वाटतं तुळजापूर मतदारसंघामध्ये कोणाचंच हवा आहे?
आत्ता विधानसभेचं वारे चालू आहे, त्याच्यामध्ये तुळजापूर विधानसभा मतदारसंघात जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे धीरजभैया पाटील आणि भाजपचे जे आहेत ते राणा पाटील आहेत, ते प्रॉपर तेरचे आहेत. त्याच्यामुळं तुळजापूर विधानसभा मतदारसंघात तेर हा मत विधानसभेचा क केंद्रबिंदू आहे तुळजापूरचा. आणि तेर केंद्रबिंदू असल्यामुळं प्रत्येकाचं लक्ष आहे की तेरमध्ये आता काय होणार. लोकसभेला जी तेरवासियांनी विरोधात मतदान केलं, चारशे पंचवीस मतांची लीडी आमचे खासदार ओमराजे निंबाळकरांना दिली, तेच वारे आता इथं कंटिन्यू वाहणार आहे का त्याच्यात काय बदल जा झालेला आहे? बरं, एवढं गाव विरोधात जाऊन बाबा राणा पाटलांनी त्याच्यावर काय चा मंथन केलं आहे का? बरं, गावामध्ये का विरोधात गेले, गावातल्या अडचणी काय आहेत, समस्या काय आहेत, ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला का? तर आमच्या तर आमच्यापर्यंत तर कोण पोचलं नाही किंवा त्या पद्धतीने की बाबा अडचणी गावातल्या काय आहेत, काय आहे, काय करायला पाहिजे, काय झालं पाहिजे, इथले गावातले बाबा जे ज्यांना नेतृत्व तुम्ही दिलेलं आहे ते काय करतेत, कुठं चुकतेत, हे तुम्ही विरोधक म्हणून आमच्याकडे बी कधी आलेला ना, विरोधक म्हणून आम्हाला टाळता स्वतः. पण गावचा विकास करायचा असला तर सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना सोबत घेणं गरजेचं असतंय. विरोधकांना बाबा आम्ही कुठं कुठं चुकताव हे दाखवणं गरजेचं असतंय. तर आम्ही विरोधक म्हणून जेव्हा ज्यावेळेस गावामध्ये फिरतो, प्रत्येक वॉर्डामध्ये फिरतो, गावातलं वातावरण बघताव, त्यावेळेस असं निद निदर्शनास येतं आहे, मोप निधी ते आणतेत, ज सांगतेत कागदावरचा निधी असेल वा प्रत्यक्षातला निधी असेल आणतेत बी, पण निधीचं जी वितरण व्हायला पाहिजे, वाढ व्हायची जे व्हायला पाहिजे, गावात जे काय नाही, कुठल्या गोष्टी नाहीत, ह्या ह्याचं मंथन होत नाही. आता मंदिरामध्ये निधी आणला मो आणला चव्हाण साहेबांनी बी अगोदर दिला, सुरुवात चव्हाण साहेबांनी केली, त्याच्यानंतर क दर्जा होता त्याच्यात ब दर्जामध्ये रूपांतर केलं, चव्हाण साहेबाच्या काळातच झालेलं आहे. ब गोरोबा काकाच्या मंदिराला ब दर्जा मिळाला. त्याच्यानंतर मग ऑलरेडी शासनाचा निधी तो येतोय, त्यांनी मागितला अगर नाही मागितला तरी मंदिराला निधी येणार आहे, कारण ब दर्जा आहे, निधी शासनाचा खूप येतो. पण त्याचं मग काय करायचं, कुठं करायचं, कसं नियोजन करायचं ह्याची कुणालाही विचारमंथन केलेलं जात नाही. आता जी काम मंदिरात झालेलं आहे, दोन कोटीचं सव्वा दोन कोटीचं मंजूर काम चालू आहे, इतकं बोगस काम आहे. नॉन ग्रेड सिमेंट वापरलं तिथं, स्टील नाही, वाळू त्यांनी सांगितली होती, मातीचा डस्ट वापरला तिथं, आम्ही कामे अडवलं, पण त्याच गुत्तेदाराचा सत्कार त्यांनी मंदिरात येऊन त्या केला, त्याची विचारणा केली नाही किंवा विरोधक ही अडवायला लागली ते चुकीचं आहे का बोगस आहे का काय, त्याची कुठलीही विचारपूस केली नाही, अगर काय नाही. प परत बाथरूमचं पहिलंच असेल पंचवीस लाखाचा निधी त्या बाथरूमसाठी केला, ते बा बाथरूम पहिलं तर लेआउट त्याला नसल्यामुळं तो ब बसून आहे, त्याचा उपयोग होत नाही. परत दुसरं संडास बाथरूम बांधलं आंघोळीचं एक आठ दहा लाख रुपये खर्चून, ते पण त्याला शोषखड्डा नसल्यामुळं तेही वापरत नाही. मग हा निधी तुम्ही येतोय विकासासाठी येतोय का कशासाठी येतोय, कार्यकर्ते जगवण्यासाठी येतोय, ह्या गावकऱ्यांना प पडलेला मोठा हा प्रश्न आहे.
प्रतिस्पर्धी उमेदवाराकडून मोठा दावा केला जातोय की तेर मतदारसंघ तेरमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरू आहेत, मोठ्या प्रमाणात निधी आलाय, काय वाटतंय आपल्याला?
आलाय असं हे सगळं <clears throat> प्रचार करतात, पण अं, प्रत्यक्षात काय कामं नाहीत. हाय त्याच्या शाळा जिल्हा परिषदेच्या आहेत, हाय तेच रोड आहेत, हाय तेच इमारती आहेत.
आणि मुद्दे माझे संपलेले नाहीत बरं का बापू.
कुठं बदल झालं आहे? वीस वर्ष झालं शॉपिंग सेंटर काढायचं म्हणतात मार्केट तेरमध्ये, ते मार्केटमध्ये एकही गाळ्या काढलेला नाही वीस वर्ष झालं. आणि नि निधी तर आला मध्ये, विकास तर झाला मध्ये, दिसत तर नाही. नेमकं काय व्हायला आम्हाला कळाना गेलं गोड बंगाली.
काय मग तेरची काय परिस्थिती सध्या, काय तेर?
तेरची परिस्थिती आता लोकांनी मनातून ठरवलेलं आहे, बाहेर का ते येऊ देत नाही, जे आत आतलं आहे ते बाहेर येऊ देत नाही. करायचं ते त्यांना ते करणार आहेत. त्यांनी किती फिरले अगर आम्ही विरोधक किती फिरलो, पण मतदान ज्यांना करायचे त्यांनाच होणार आहे. कारण लोकांनी भरपूर आता बघितलं आहे परिस्थिती, संधी भरपूर दिलेल्या आहे, त्या काय करायला पाहिजे, पण त्याच्यावर नियोजन होईना गेले, तेरचा विकास होईना गेला, बेरोजगारांना रोजगार नाही. युवक इतकं तेरचे युवकांची आता परिस्थिती एवढी वाईट आहे, लोकांना रोजगार नाही, घरातून परिस्थिती प्रत्येकाची वाईट होत चालली आहे. युवकांना रोजगार मिळणं गरजेचं आहे आणि स्वतः त्यांचं तेरणा ट्रस्टमार्फत बाहेर एवढ्या मोठ्या संस्था आहेत त्या, पण एवढं तेरगाव आणि बारावाड्याचा एवढा मो मोठा बोजा असतानाच देखील शिक्षणाची व्यवस्था तेरमध्ये ते करू शकलेले नाहीत. एक बाबा पाच सहा खोल्यामध्येच त्यांची शाळा चलती, कॉलेज चालतं, प भव्य दिव्य त्यांचं श- गावाला चिटकून दोनशे एकर शेती आहे, पण तिथं त्यांचं क मोठा कॉ कॅम्पस होऊ शकतो. त्याच्यानंतर त्या ती जर त्यांनी तिथं व्यवस्थापन केलं तर गावचा विकास भरपूर होऊ शकतो. बाहेरून येणाऱ्यांची ग बाहेरून येणारा जे ग असतील गुंतवणूक ते करू शकतात. शै शैक्षणिक संस्था जर इथं प प्र प्रस्थ वाढलं तर बाहेरून येणारा उद्योग आहे, प्र प्रत्येकाला चालना मिळणार आहे.
तुळजापूर मतदारसंघात कोण बाजी मारेल असं वाटतंय? कोण वाटत कोण बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला की कोण बाजी मारेल तुळजापूर मतदारसंघामध्ये?
तसं काही सांगू शकत नाही का.
कोणाची हवा आहे तेरमध्ये सध्या?
हवा सध्या तर हवा जर विचार केला हवा काय तर जे लोकसभेला झाले काय तेच पुढं चालणार.
जे काँग्रेसचे उमेदवार आहेत धीरज पाटील, त्यांनी काय कामं केलीत,
तर आता ते नवके उमेदवार आहेत, धीरज पाटील नवके उमेदवार आहेत, काय नवीन आहेत, त्यांना अजून मतदारसंघाचा एवढा हे म्हणजे अभ्यास नाही आहे काय, असं थोडी होईल थोडं थोडा काय, पण जे आहेत जे विद्यमान आमदार आहेत तेरचे सुपुत्र काय, त्यांनी जे करायचं ते आतापर्यंत काही केलेलं नाही.
जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना भरपूर त्यांनी कामं केले. जिल्हा परिषदच्या अध्यक्ष असताना
काय करायला पाहिजे त्यांनी?
काय करायला पाहिजे?
त्यांना गोरोबा काकाच्या मंदिराला निधी त्यांनीच दिला.
अहो तुम्ही आज तुम्ही तुमची कर्मभूमी म्हणताय, अख्ख्या महाराष्ट्रात तुमची तेरणेचा सिंह, तेरणेचा वाघ, तेर बघा चाला रस्ता नाही, गटारी तुंबलेल्या आहेत, काय धरण पुशाला आणि घरट खोशाला, काय एकदम निष्कृत दर्जाचं पाणी तुम्ही आज नळाला सोडताय आणि आम्ही सांगताय की आम्ही चोवीस तास पाणी देत आहे. बघा कुठे चोवीस तास पाणी आहे काय. असे काही एरिया आहेत की त्यांना अजूनही स्वतःचं घर राहिलं नाही, काय घर दारांनी त्यांच्या पाणी साचलेलं आहे. आणि काय कसला विकास आणि काय विकास?
तर आपण या ठिकाणी पाहिलं तेर ग्रामस्थांनी तुळजापूर मतदारसंघाच्या उमेदवाराच्या बद्दल स आप काय विविध ब- समस्या मांडलेल्या आहेत. तर चला, अजून पाच दिवस बाकी आहेत मतदानाला. पाच दिवसानंतर लक्षात येईल काय होईल मत तुळजापूर मतदारसंघामध्ये. मी बापू नाईकवाडी, तेर, धाराशिव.